हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर तुमचा स्वागत असा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ जरा स्पेशल असा, कारण सध्या आंब्याचो सीझन चालू असा. कोकणातसून आंबे मुंबईत येतात भरपूर आणि सुरुवात असा, तर थोडेसे महाग असत. तर मित्रांनो, आपण पण वीस पेटी मागवलेल्या असं, म्हणजे वीस डझन पेटी म्हणजे काय, एक डझनची पेटी आहे, असे वीस पेटी आहे, जेणेकरून वीस डझन असत. तर उद्या ते माका सकाळी उतरून घेवचे असत तीन हात नाक्यावरती, आणखी ते कस्टमरांका माका घरपोच करूचे असत. आणि त्याच्यामुळे माका जरा आज लवकर झोपायचं लागतं, जेणेकरून सकाळी लवकर उठान मी ते घेऊ शकते. साधारणतः काहीतरी साडेपाच पाचपर्यंत गाडी येतली हा. तर कोणाक आंब्याची ऑर्डर देवची असतात किंवा आंबे कोणाक हवे असतील तर नक्कीच माका तुम्ही कमेंट करू शकतास किंवा माका फोन पण करू शकतास. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन या व्हिडिओमध्ये. तर आंबो चांगलो असा, फळ चांगलं असा, थोडेफार सीझन सुरुवात झाला असल्या कारण थोडेसे महाग भेटतील, पण ताजो आंबो भेटतलो आपल्या कोकणातलोच. सो नक्कीच कोणाची ऑर्डर असेल, कोणाक हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकतास. सो जरा लवकर झोपतंय, कारण उद्या मला सकाळी लवकर उठायचा. तो ह्यो व्हिडिओ पुढे उद्या कंटिन्यू करेन. तोपर्यंत tata, bye bye, good morning. तर मित्रांनो, मी आता पोहोचलो आहे तीन हात नाका. गाडीची वाट बघतोय आणि गाडी आता सुटली आहे खोपोलीतून, म्हणजे इथे पोहोचायला तिला साधारणतः एक तास जाईल, एक ते दीड तास जाईल. म्हणजे आता वाजले आहेत साडेसात वाजत आले, साडेआठपर्यंत पोहोचेल I hope so. तोपर्यंत मला थांबावं लागेल इथे. बसलो मी इथे कोणाच्या तरी रिक्षामध्ये, वेट करू. आज गाड्या सर्वच लेट आहेत थोड्याशा. तर आपल्याला इथे एका काकाने आधीच सांगून ठेवलं आहे रिक्षावाल्या की तुझी गाडी आली की सांग, आपण जाऊ तुझी पार्सल घेऊन. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी इलेली असा घुमडा आई, तुम्ही बघू शकता हिरव्या कलरची, शहात्तर एक्केचाळीस. अगोदर आपले पार्सल काढून घेऊया. आपले पार्सल उतरून घेतलेले असत वीस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीस आंब्यांची पार्सल आपण पॅक केलेली आहेत. चलो अभि घरी. तर मित्रांनो, आपण वीस पेटी जे मागवलेले होते गावसून ते आणलं घराकडे. आता जरा ओपन करून ठेवलं, कारण रात्रभर ते गाडीमध्ये जरा असे उभा असतले म्हणून जरा ओपन करून ठेवलंय. ते आता माका जरा परत डबल काम असा, परत पॅक करून ते माका डिलिव्हर करूचे असत. फळ मस्त हा. तीन एक तीन, तीन सहा, नऊ, बारा ते पंधरा, हे पंधरा आंब्याची पेटी आहे. आणखी जे हे कलरचे बॉक्स आहेत ते बारा आंब्यांचे. आंबो पण मस्त. तर आता थोडा वेळ थांबूया, अर्धा एक तास राहून दे, नंतर जरा त्यांना पॅक करतोय आणि आपण डिलिव्हरी करू निघूया. चला तर आपण पहिली ऑर्डर करून येऊया. मीरा रोडला जाऊचा, खूप लांब आहे. इथून आता माका बस आहे direct Mira road, direct Mira road. Mira रोडला उतरल्यावर तिथे एक डिलिव्हरी करून परत माका मागे येऊन महालक्ष्मी एक ऑर्डर करूची आहे. आणि नंतर परत नवी मुंबई असा, कल्याण असं, त्यात पूर्ण दिवसभर पूर्ण धावपळ असतली. आणि हे बघा, मी असे आंबे ओपन करून ठेवलंय, ते आता परत घराकडे येऊन ते जसे माका डिलिव्हरी करूचे असले तसे एक एक पॅक करून घेऊन जाईल. So let's go. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत Mira road, Ghodbunder road via Ghodbunder Mira road. हा घाट लागला आहे आणि आमच्या इथून डायरेक्ट बस मिळाली मला, ते एक बरं झालं, ती पण ए सी आहे. सो तिथून मीरा रोडला एक डिलिव्हरी दिल्यानंतर मला नंतर परत मागे महालक्ष्मीला एक डिलिव्हरी द्यायची, म्हणजे माझ्याजवळ टोटल तीन बॉक्स आहेत. बघू आता किती वेळ लागतो, साधारणतः एक तास लागेल मला मीरा रोडला पोचायला. तर फायनली आपण पोचलो आहोत फर्स्ट डिलिव्हरी करायला. हा मीरा रोड थर्ड फ्लोअरला आहे ना. सो डिलिव्हरी करून झालेली असा. तर आता मी जातो आहे Mira road station I guess. Sir सोडतायत मला त्यांच्या स्कूटीने. ऊन पण खूप लागतंय. आता जायचं आहे मला महालक्ष्मी. ही सरांची बिल्डिंग आहे. कमॉन, पूर्ण कामं चालू आहेत पण रस्त्याची. भाईंदर, पण भाईंदरला पोचलो आहोत. जरा ट्राफिक आहे. हां, सो मित्रांनो, आपल्याला अनिल सराने भाईंदर स्टेशनला सोडलंय. आता बघू ट्रेन किती वाजता आहे ती. जसं बोललो मगाशी की मला जायचं आहे आता महालक्ष्मी म्हणजेच भायखळा. एक्सलेटर. चलो अभी हम चलते हैं भायखळा. म्हणजे इथं इथून दादर, दादरवरून मला दुसरी ट्रेन पकडावी लागेल, ही सेंट्रल.
नऊ नंबर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल इस साइड. ये अपना निलेश शिवारे. ये भाई ले तेरा आंब्या एक पेटी.
Thank you. घरी आहे.
सो फायनली आपली सेकंड डिलिव्हरी पण झाली आहे.
येस.
खाऊन मला कमेंट कर. ओके, तुला शाळा आहे तुझी?
हा, माझी शाळा आहे ती.
तुला किती वेळ लागला यायला?
पाच ते सात मिनिटं.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल एक वाजून पंचेचाळीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन.
हा, तर मित्रांनो, दोन ऑर्डर तर सक्सेसफुल झाले आपले आणि आता जरा मी घरात जातोय. जरा जरा जेवण वगैरे करून नंतर मग कल्याणला दहा पेटी घेऊन जायची, ती जरा मोठी ऑर्डर आहे. तर ऊन पण खूप लागतं. आता वाजले माका तीन वाजले, म्हणजे कल्याणला पोचाक माका चार साडेचार वाजतील. सो नंतर मग कोपर खैराणे ऑर्डर म्हणजे ऑर्डर चालूच होतात आपले. कोपर खैराण्याची झाली की नंतर मग परत ठाण्यामध्ये दोन ऑर्डर द्यायचे आहेत, जवळच आहेत. ते म्हटलं जरा शेवटी करूया आपण, पण जे अगोदर लांबचे असतात त्यांका जरा लवकर देऊन येऊया, कारण ऊन असल्या कारणामुळे ना आंबे लवकर पिकतलेच. सो लांबचे अगोदर करूया, नंतर जवळचे. सो स्टे ट्यून, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. खूप धावपळ झाली आज. हा सो मित्रांनो, कल्याण आणखी कोपर खैराण्याचे दोन पार्सल देऊन झाली, डिलिव्हर करून झाले आणि आता आणि आता चाललो आहे मी ठाणे. हाय, तर आम्ही पोचलो आता पाचवी डिलिव्हरी करू हिरानंदनी इस्टेट.
मी गेलो यांच्या फ्लॅटवर.
तर अजून एक बाकी आहे. आता पडलो काळोख, तर आमका लेट झाला, ट्राफिक भेटला.
जाऊन ये.
तू येत नाही?
मी गाडी कुठे लावणार? गाडी इथे नाही लावत, इथे लावावं लागेल.
तू थांबशील मग? तू गाडी साईडला लाव किंवा त्यांना बोल ना पार्सल करायचे पण आतमध्ये येतो का, त्यांना बोल थांब.
तो तीनशे
चलो हॅलो. तर आताची ही पाचवी डिलिव्हरी हा, अजून एक बाकी हा. आणखी खूप काळोख पडलो. ॲक्च्युली जवळ होते म्हणून मी यातला शेवट करूया. आधी लांबचे मी पहिल्यांदा पोचवून येले. आता आम्ही वेट करतोय, ते सर खाली येतात. अजून एक जायचा असा थोडा लांब आहे पण ठीक आहे, जवळच आहे. सो आज खूप धावपळ झाली भरपूर. बघू नेक्स्ट टाइम काहीतरी प्लॅन केलं पाहिजे. तर मित्रांनो, फायनली शेवटची आपली डिलिव्हरी आहे. तर आपण इलाव हा वाघबीळ त्या साईडला. तर फायनली सगळे संपले. हे दोन दोन बॉक्स दिले काय संपले.
हा घोडबंदर रोड ना आपला, इथून जवळ आहे मग तसं आपल्याला. हे मेट्रोची कामं चालू आहेत ना रे, म्हणून जरा रस्ते हे आहेत
नाही, या मोठ्या गाड्या आहेत ना.
म्हणून. हा, आणि आता मोठ्या गाड्या पण सुरू झाल्या ना.
हा, हे सगळे घोळ घालून ठेवले.
चलो तर मित्रांनो, आपण फायनली जे आजचे डिलिव्हरी सगळे होते ते आपण पूर्ण केलेले असावं. थोडं उशीर झाला पण ठीक आहे. आता चाललो आम्ही घरात, भूक पण लागले, नऊ वाजले. सो तर मित्रांनो, आम्ही सगळे डिलिव्हरी करून साधारणतः नऊ ते सव्वा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत घरी येलो. आणखी तुमका व्हिडिओ आवडला असात तर नक्कीच लाईक करा. खूप आज दमाक झाला, त्याच्यामुळे काय मी आता जास्त बोलत नाही, कारण दिवसभर बडबड करतच होते. आणखी कमेंट करा आणि कोणाक आंबे हवे असतील तर तुम्ही माका कमेंट करून सांगू शकता. फक्त मुंबईतलं मुंबईत मी डिलिव्हरी करेन, आउट ऑफ मुंबई नाही पॉसिबल. होम डिलिव्हरी खूप कमी करेन, कारण एकट्या खूप धावपळ करूची लागता. सो पण हवे असतील तर सांगा, आंबे खूप मस्त असत, कारण आता माका बऱ्याच जणांनी सांगितलं नाही पण की आंबे खूप छान आहेत म्हणून. सो नक्कीच तुम्ही पण हवे असतील तर सांगा. झोप येता, सकाळी चार वाजता उठलेलं आहे, गाडी इली कधी पावणे नऊ वाजता आणि मी चार वाजल्यापासून जागो आहे. सो झोपते आता, चला बाय बाय, गुड नाईट.